हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे संडे आणि आज आहेत nagdeve. तर नागदिव्यासाठी आता संध्याकाळची मी तयारी करत आहे. तर संध्याकाळी पूजलं जातं nagdeve आणि संध्याकाळचे आत्ता वाजलेले आहेत, संध्याकाळचे म्हणले तर इव्हिनिंगचे वाजलेले आहेत 5 आणि 5पासून मी तयारीला लागलेले आहे, कारण लवकर पूजा करायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी पालक कट करून घेते आहे, कारण मला पालकाचे भजे करायचे आहे, त्यामुळे पालक कट करून ठेवते मी आणि इथं भज्याची तयारी करून ठेवणार आहे. आणि एका साईडला तुम्ही गॅसवर बघताय की मी कुकरमध्ये डाळ लावलेली आहे पुरणासाठी. तर तुम्ही पातेल्यामध्ये पण लावू शकता, पण मला कुकरमध्ये सोपं वाटतं, त्यामुळे मध्ये कुकरमध्येच लावलेली आहे. डाळ झालेली आहे ती साईडला ठेवले आणि त्याच्यामध्ये मी लगेच कांदा फ्राय करून घेते. तर इथं पूजा आली होती मला विचारायला की माझ्याकडे हरभऱ्याची भाजी आहे का, कारण हरभऱ्याची भाजी आज लागतीच लागती, त्यामुळं ती विचारायला आली होती. तर तिला म्हणलं आहे माझ्याकडे, देते मी. तर ती गेली आणि त्यानंतर इथं तुम्ही बघू शकताय कांदा वगैरे फ्राय करून घेते. तर आता आपल्याला आमटी करायची आहे. तर मी कांदा तळून घेते. कांदा त्याच्यानंतर माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट होतं, म्हणजेच जर तुम्हाला जर तुमच्याकडे जर खोबऱ्याचा किस नसेल तर तुम्ही आपलं जे खोबरं आहे त्याचे स्लाइस करून ते सुद्धा तुम्ही तेलामध्ये परतून घेऊ शकता. तर माझ्याकडे ऑलरेडी किस केलेलं होतं, तर ते मी व्यवस्थित भाजून घेते आणि ते भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण वगैरे पण टाकून ते बाजूला करून ठेवते थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर ते बाजूला काढून ठेवलं तोपर्यंत आपल्या कुकरची वाफ पण गेलेली होती. तर आता एका चाळणीमध्ये ते सगळं ट्रान्सफर केलं, जेणेकरून सगळं जे पाणी आहे येळवणीचं पाणी, तर याच पाण्याची आपल्याला आमटी करायची आहे. तर तुम्हाला प्रश्न पडत असेल की येळवणीचं पाणी म्हणजे काय, तर हे अशा प्रकारे जेव्हा आपण पाणी काढतो याला येळवणीचं पाणी असं म्हणलं जातं आणि याचीच आपण आमटी केली जाते. आता कधी कधी काय होतं, कुकरमध्ये लावल्यानंतर पाणी कमी होतं, तर त्यावेळेस काय करायचं, थोडंसं वरून ग्लासभर पाणी टाकायचं आणि थोडंसं गॅसवर गरम करायचं, म्हणजे अशा प्रकारे पाणी निघून जाईल. तर हे पाणी मी साईडला ठेवून देते आणि आता आपल्याला द्यायचं आहे पुरणाला चटका. तर पुरण मी इथं ट्रान्सफर केले कढईमध्ये, कारण त्याच कुकरमध्ये मला भात लावायचा आहे. तर कढईमध्ये पुरण गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर आणि ते थोडंसं गरम झाल्यानंतर डाळ अशी थोड्या प्रकारे मी स्मॅश करून घेतली आणि त्यानंतर यामध्ये टाकलेली आहे साखर. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गूळ टाकायचा असेल तर गूळही टाकू शकता, पण मी साखरच टाकते. पण जास्त करून साखरेचीच puran poli आमच्या घरी होते, त्यामुळे मी साखर टाकून घेते. आणि आता हे तुम्ही बघू शकता की आता थोडंसं पातळ झालेलं आहे, पण जे जसं जसं शिजेल ते व्यवस्थित होईल.
तर पुरण तुम्ही बघू शकता इथं शिजत आहे आणि त्या साईडला मी इथं कुकरमध्ये भात पण लावलेला आहे. तर कुकर भात पुरण होईपर्यंत मी पीठ वगैरे मळून घेतले आणि त्यानंतर लगेच आपल्याला करायची आहे आमटी. तर मी पुरण वगैरे पूर्ण तुम्हाला दाखवले नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर आज आपल्याला आमटी करायची आहे. तर मी इथं बघू तुम्ही जे वाटण मिक्स केलेलं होतं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे खोबर, कांदा वगैरे. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि त्यामध्ये जे आपण वाटण काढलेलं होतं ते वाटण टाकायचं आहे. तर इथं मी वाटण टाकून घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित परतून घेत आहे. तर माझं थोडंसं वाटण मोठं राहिलेलं आहे, जर तुम्हाला पूर्ण पेस्ट करायची असेल तर तेही तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर मी यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे काळं तिखट, जे घरगुती आमच्या घरी तयार होतं ते. आता मी इथं कमी प्रमाणात टाकलेलं आहे, तुम्हाला तिखट आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. माझ्या घरी लहान मुलं आहेत त्यामुळं मी थोडंसं कमीच टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. आता मी फक्त काळं तिखट एवढंच वापरलेलं आहे. तुम्ही यामध्ये धने पावडर वगैरे वापरू शकता, गोडा मसाला वापरू शकता. तर मी दुसरं काही वापरलेलं नाही कारण मला कमी तिखटाचं करायचं, त्यामुळं मी थोडंसं काळं तिखट वापरलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे ते आपलं येळवणीचं पाणी काढून घेतलेलं होतं ते पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकून घेतल्यानंतर त्याला मस्त उकळी येईस्तोवर शिजू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, सॉरी मीठ टाकायचं मी सांगितले म्हणजे विसरून गेले, तुम्हाला सांगायचं स्किप झालं माझ्याकडून व्हिडिओ. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित उकळी आणून द्यायची. एक ते एक उकळी आणल्यानंतर आपल्याला आमटी ही तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकताय आपली आमटी एकदम तयार आहे. जर तुम्हाला जास्त तिखट टाकायचं असेल ना तुम्ही जास्त तिखट टाकू शकता, कारण आमटी ही तिखटच छान लागते. पण मग काय आहे ना, माझ्याकडे लहान मुलं आहेत आणि जास्त तिखट खाल्लं जात नाही, त्यामुळे मी थोडंसं कमी प्रमाणातच केलेलं आहे. पण आमटी ही तिखटच छान लागते.
आपला स्वयंपाक अर्ध्याच्या वर झालेला आहे. आमटी वगैरे, आमटी भात झालेला आहे. पापड आणि भजे ते मी नंतर जेवण करताना गरम गरमच काढणार आहे. इथं पीठ पण मळून ठेवलेलं आहे आणि भज्याचं वगैरे पण तयारी भज्याची पण तयारी झालेली आहे. इथं पुरण वाटून ठेवलेलं आहे, सगळं झालेलं आहे. आणि आता आपल्याला करायचे दिवे करायचे आहेत आणि पटकन दिवे करून घेऊ आणि ते उकडून घेतात, वाफवून घेतात, ते करून घेते. आणि त्यानंतर मग आपण भजे वगैरे पापड जेवायला जेव्हा बसतो तेव्हा गरम गरम काढणार आहोत. त्याच्या अगोदर निवदाचं वगैरे करून घेऊन पूजा वगैरे करून घेऊ. तर आता nagdeve कसे करायचे ते तुम्हाला मी आता दाखवते.
तर तुम्ही इथे बघू शकता पीठ माझं मळून तयार ठेवलेलं होतं, मस्त मऊसर पीठ माझं झालेलं आहे. तर आपल्याला इथं आता दिवे करायचे आहेत, nagdeve करायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे एक गोळा घेतलेला आहे, थोडंसं मोठ्या प्रमाणामध्येच घ्यायचं आहे कारण आपल्याला यामध्ये पुरण पण भरायचं आहे. तर ज्या प्रकारे आपण पोळी करताना मधून असं गोलसर असं लाटी करून घेतो त्या प्रकारे आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पुरण घालायचं आहे.
आणि पुरण घातल्यानंतर आपण ज्या प्रकारे मोदकाला बंद करून घेतो त्याच प्रकारे आपण मोदकासारखं बंद करायचं आहे आणि एक लंबाकार हे करायचं आहे आणि त्यावरच्या साईडला वरचं जे पीठ आलेलं असतं त्या पिठामध्ये आपल्याला दिवा करून घ्यायचा आहे. तर पहिल्याच्या काळामध्ये जसं कणगी राहायच्या माल साठवण्यासाठी त्याच आकारामध्ये ते करून घ्यायचं आहे, लांबसर असं गोल आणि वरच्या साईडला दिवा करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचे मी 7 दिवे करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय किती मस्त दिसतंय हे. तर अशा प्रकारचे बाकीचे मी सगळे दिवे करून घेते आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर दिवे करून घेतलेले आहेत आणि गॅसवर एका साईडला मी ते वाफवायला ठेवलेलं आहे, कारण ते वाफवून घेतलं जातं. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी निवद करून घेते. तर मी चार निवद करते, 2 देव नागदिवेला आणि 2 देवाला. आणि मी पोळी करते. तर तुम्ही बघताय मी कागद घेतलेला आहे, कारण मला जास्त असं पोलपाटावर बिना कपडा किंवा बिना कागदाचं पोळी जास्त करता येत नाही आणि माझा कपडा जो आहे तो सापडत नव्हता, त्यामुळं मग मी पेपर घेतलेला आहे, व्हाईट पेपर, आपला जो ड्रॉइंग पेपर असतो त्या प्रकारचा. आणि त्यावर मी मस्त, आणि खरंच खूप छान होती पोळी, हे एकदम चिटकत नाही, खूप मस्त होती. आणि जे बिगनर आहेत ना, जे पहिल्यांदा पोळी शिकतायत त्यांच्यासाठी तर खूप मस्त ऑप्शन आहे हे. तर मी सॉरी, आणि माझी तब्येत थोडीशी, तुम्हाला आवाज माझा खराब दिसेल, माझी सर्दी झालेली आहे त्यामुळं थोडासा आवाज बसला आहे माझा. आणि इथं मस्त पोळ्या करून घेते मी, तोपर्यंत आपले दिवे पण मस्त वाफून निघतील. तर शौर्य इथं बसलेला आहे, तो त्याची लुडबुड चालू झालेली असती, माझ्या मागे मागेच असतो तो नेहमी. तर माझं पोळ्या करून घेते आणि त्यानंतर आपल्याला पूजा पण करून घ्यायची आहे लगेच. तर इथं बघू शकताय पोळी एकदम मस्त होते आणि कुठेही चिटकत नाही. nagdeve हे घरातील प्रत्येक पुरुषाच्या नावाने म्हणजेच किंवा आपल्या मुलांच्या नावानेच पूजलं जातं. तर प्रत्येकाच्या घरी ना काही कोणाकोणाचे नवसाचे दिवे असतात. जसं माझ्या घरी माझ्या मुलांचे पेढ्याचे दिवे आहेत, तर मी दोघांच्या नावाचे 2-2 पेढ्यावर दिवे लावते. आणि माझ्या भावाच्या घरी म्हणजेच माझ्या माहेरी माझ्या भावाचे मुलं आहेत, त्यांचंसुद्धा एकाचं पेढ्यावर आहे आणि एकाचं जिलबीवर आहे. अशा प्रकारे कोणाचे नवसाचे असतात तर त्या प्रकारे आपण लावलं जातो. आणि बघा इथं माझी पोळी कशी टम्म फुगलेली आहे. तर आता मी सगळ्या पोळ्या करून घेते अशाच प्रकारे सगळ्या पहिल्यांदा पोळ्या करून घेते आणि त्यानंतर मग आपण पूजा करू, म्हणजे पटकन आपल्याला जेवायला पण बसायला येईल.
इथं मी पूजेची तयारी करून घेते. तर या काड्या आहेत ते राळ्याच्या काड्या असं म्हणतात. यावर आपल्याला nagdeve पूजायचं असतं. हा आजच्या दिवशी याचा मान असतो. nagdeve यावरच ठेवले जातात. तर तुम्ही इथे बघू शकता मी त्या 4 ते 5 काड्या घेतलेल्या आहेत आणि त्याला असं व्यवस्थित खालच्या साईडला ठेवून त्यावर मी दिवे सगळे ठेवते. तर काय मी 7 दिवे केले होते. तर 7 दिव्यापैकी मी 5 दिव्यामध्ये तुपाच्या वाती ठेवलेल्या आहेत. तर कोणी कोणी तेलाच्या ठेवतं, कोण तुपाच्या ठेवतं, जे जास्त त्याच्या आवडीनुसार असतं. तर मी दरवर्षी तुपाच्याच ठेवते. तर 5 दिव्यांवर मी तुपाची वात ठेवलेली आहे आणि 2 दिवे जे आहेत तर त्यावर आपल्याला हरभऱ्याची भाजी ठेवायची आहे. तर इथं दिवे पाजळून वगैरे घेतलेले आहेत त्यावर आणि पुढच्या साईडला जे 4 दिवे आहेत ते पेढ्याचे केलेले आहेत, जे माझ्या मुलांचे नवसाचे दिवे असतात. तर दोघांच्या मुलांचे 2-2 दिवे असे 4 दिवे पेढ्याचे आहेत. तर मी ते त्या दिव्यांना हळदी कुंकू वाहून त्यावर दिवे पाजळून घेते आणि ते बाकीचे जे 2 दिवे मी ठेवले होते त्यावर मी हरभऱ्याची भाजी ठेवते. तर असं म्हणतात की जे आपल्या लहानपणी किंवा खेडेगावामध्ये पहिलं माल वगैरे साचण्यासाठी आता जसं धान्याच्या कोट्या आहेत त्याचप्रकारे पहिलं कणग्या राहायच्या, तर त्यामध्ये सगळे माल वगैरे साठवून ठेवले जायचे. तर याचा अर्थ असा होतो की आपल्या घरीसुद्धा असंच धनधान्य असंच भरून राहू दे अशा प्रकारे याचा अर्थ होतो. म्हणून यामध्ये हरभऱ्याची भाजी आणि आत्ताच्या सीझनला हरभऱ्याची भाजी आलेली असते, त्यामुळे हरभऱ्याची भाजी या दिव्यावर ठेवलं जातं. आणि दिवे वगैरे पाजळून घेऊन दिवे आरती करून मी मुलांना पण पाया पडायला लावलं. आणि आमच्या साईडला कसं असतं, या दिव्यावर तुपाची वात असल्यामुळं चमच्याला किंवा कशाला एखाद्या कशालाही भांड्याला यावर आपण काजळ करून घेतलं जातं. आमच्याकडे तर असं असतं मराठवाड्यामध्ये. तर आता हे कोणत्या कोणत्या साईडला पद्धत आहे ती काही मला जास्त माहीत नाही. जर तुमच्याकडे असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. तर ते काजळ तयार केलं जातं आणि तेच काजळ आजच्या दिवशी मुलांना वगैरे लावलं जातं. तर आज आहे जेवायला puran poli, दूध, आमटी, भजे, पापड आणि भात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.